आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मंगळवार 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या लांजा, राजापूर आणि रत्नागिरी येथील नगराध्यक्षांसह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
मी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. लांजाची निवडणूक म्हणजे शिवसेनेचा विनिंग स्ट्रोक आहे असं म्हटलं तर
दिसत नाही, इकडनं घे ना, त्यांना पण दिसत.
किरण आपला ऑलराऊंडर आणि वन साइडेड मॅच जिंकत आल्यावर मारलेली सिक्सर ठरेल. लांजा महायुती जिंकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे आणि महायुती म्हणून आपण ही निवडणूक लढवतोय. महायुतीचे विचारधारा आहे आणि म्हणून महायुतीचा अजेंडा एक आहे, विकास, विकास आणि विकास. आणि म्हणून इथं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे, कमळ पण आणि घड्याळ. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून नगराध्यक्ष आपल्या सावली ताई सुनील कुरूप आणि त्यांच्यासोबत 17 उमेदवार या ठिकाणी आहेत महायुतीचे. त्यांना सगळ्यांना निवडून द्या असं सांगायला, विनंती करायला मी आपल्याकडे आलेलो आहे. राजापूरच्या पण आपल्या स्मृतीताई ताम्हणकर, काल आपण ते ऑनलाईन सभेत बोललो, त्यांनाही आपल्याला विजयी करायचं आहे.
महायुती म्हणजे विकास आणि फक्त विकास असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथे आयोजित जाहीर प्रचार सभेत म्हणाले आणि सर्व उमेदवारांना विजयी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आणि रत्नागिरीच्या शिल्पाताई सुर्वे यांनाही आपल्याला विजयी करायचं आहे. तीन तीन उमेदवार आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, तिन्ही उमेदवार आणि लाडक्या बहिणींची उपस्थिती देखील मोठी आहे.
आणि म्हणून मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला, मतपेटीत त्यांचा नंबर पहिला. हे समीकरण आहे. विधानसभेत बघितलं आपण आणि मी राज्यभर फिरतोय त्यावेळेस देखील पाहिलं की माझ्या लाडक्या बहिणी उशीर झाला तरी वाट बघत आपल्या लाडक्या भावाला भेटायला थांबायचं. विधानसभेत हे चित्र पाहिलं आणि ते चित्र या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण पाहतो. कोकण हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचं प्रेम आणि कोकणवासियांचं बाळासाहेबांवर असलेलं प्रेम. इथं भगव्याबरोबर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी सगळे एकत्र आहे, रिपाई आहे. आणि म्हणून हा आपला बालेकिल्ला. कोकणातील माणूस कायम शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेला. कोकण शिवसेनेचा श्वास आहे आणि शिवसेना ही कोकणी माणसाचा विश्वास आहे. गेले अनेक वर्ष म्हणजे नारळात पाणी असतं तशी कोकणात शिवसेना, याचा अभिमान मला आहे.
या प्रसंगी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, आमदार किरण सामंत, शिवसेनेचे नेते यशवंत जाधव, माजी आमदार राजन साळवी यांच्यासह लांजा राजापूर येथील महायुती नेते, कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.